या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मराठा आरक्षणासंदर्भातचा निर्णय फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलावून घेऊ
फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल.
असे आश्वासन दिल्यानंतर देखील मनोज जरांगे पाटील आपल्या आंदोलनावर ठाम असल्यामुळे आज पुन्हा शासनाचे शिष्टमंडळ अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटलांच्या दारी गेले. या शिष्टमंडळामध्ये मंत्री गिरीश महाजन, मंत्री उदय सामंत, संदीपान भुमरे, मंगेश चिमटे यांचा समावेश होता. चोवीस डिसेंबर नंतर आंदोलन करू नये, शासन टिकणारे आरक्षण देणार आहे असा शब्द या शिष्टमंडळाने दिला.
मला वाटतं सरकार अतिशय सकारात्मक आहे. अतिशय अंतिम टप्प्यामध्ये आता हे आरक्षण आलेलं आहे. चोवीस तारीख अल्टिमेटम हे आपण न करता आरक्षण अतिशय आता जवळ आलेलं आहे, आपल्या पारड्यात ते पडणार आहे आणि म्हणून त्यांना विनंती करायला मी या ठिकाणी आलेलो आहोत.
मात्र मी अजूनही चोवीस डिसेंबरपर्यंत शासनासोबत चर्चा करायला तयार आहे असे मनोज जरांगे पाटील म्हणाले.
चर्चा चोवीस डिसेंबरपर्यंत बंद होण्याचं कारणच नाही, कारण चोवीस डिसेंबरपर्यंत जर सरकारला शब्द दिलाय तर मराठा समाज शब्द कधीच फिरविणार नाही.
आरक्षण देण्यासाठी शासन सकारात्मक असून जरांगे पाटलांनी आणखी शासनाला वेळ द्यावा अशी विनंती देखील या शिष्टमंडळाने केली. मात्र अजूनही मनोज जरांगे पाटलांनी चोवीस डिसेंबर नंतर काय करणार याचा निर्णय जाहीर केला नाही. त्यामुळे शासन अजूनही मनोज जरांगे पाटलांच्या दबावाखालीच आहे. बार्शी धाराशिव रोडवरील तांदूळवाडी गावाजवळ एसटीचा अपघात, दुचाकीवरील तीन जण जागीच ठार, बसमधील प्रवासी जखमी. I P एलमध्ये निवड झाल्याबद्दल Solapur च्या अर्शिन कुलकर्णीचा Solapur आत करण्यात आला सत्कार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
अंगणवाडी सेविकांनी आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी Solapur जिल्हा परिषद समोर केले थाळी नाद आंदोलन. एक हजार रुपयाची लाच घेताना तिऱ्हे गावचे ग्रामसेवक विठ्ठल पांडुरंग शिंदे अडकले अँटी करप्शनच्या जाळ्यात. Solapur आतील सिद्धेश्वर मंदिरासमोरील रस्ता स्वच्छ आणि लेवल करण्याचे काम महापालिकेकडून सुरू.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Swapnapurti developers and constructions. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
Solapur महापालिकेला समांतर जलवाहिनीसाठी शासनाकडून मिळणार दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांचे अनुदान. नगरविकास खात्याने काढला जी आर. हिंगोलीहून पंढरपूरला निघालेला टेम्पो चालकाच्या डुलकीमुळे उलटला. अपघातात एक ठार, तेरा जखमी. कुर्डुवाडी शेटफळ रस्त्यावरील घटना. Solapur च्या विजापूर रोडवर एका माकडाने गोंधळ घातला असून आईस्क्रीमच्या गाडीवरील आईस्क्रीम खाता येईना म्हणून माकडाने सात जणांचा घेतला चावा. महायुती सरकारचे मंत्री पोहोचले मनोज जरांगे यांच्या भेटीला. मात्र मनोज जरांगे यांची मनधरणी करण्यात सरकार अपयशी ठरल्याने बैठक ठरली निष्फळ. खासदारांच्या निलंबनाची लाट आजही सुरूच. लोकसभेतून आणखी तीन खासदार निलंबित. आतापर्यंत एकशे सेहेचाळीस खासदारांवर करण्यात आली कारवाई.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात शेतकऱ्याच्या घरात सापडला गांजा. चाळीस किलो गांजासह शेतकऱ्याला पोलिसांनी घेतले ताब्यात. राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचे उद्धव ठाकरेंना निमंत्रण असणारच, संजय राऊतांच्या प्रश्नावर श्रीराम तीर्थक्षेत्र विश्वस्त मंडळाची माहिती. शिंदे गटाचे नेते कमळावर निवडणूक लढवण्याचा प्रश्नच येत नाही, अमित शहांसोबत स्पष्ट संवाद झालाय, शिंदे गटाचे संजय शिरसाट यांचा दावा.
देशातील जनता सगळं पाहते. सध्याच्या राजकारणाची सरकारला किंमत मोजावी लागेल, खासदार निलंबनावरून शरद पवारांची टीका. हिटलरने राजीनामा दिला नव्हता, आत्महत्या केली होती. एकनाथ शिंदेही कोडगे आहेत, त्यामुळे राजीनामा देणार नाहीत, संजय राऊतांची मुख्यमंत्र्यांवर टीका.
श्री करजगीकर ज्वेलर्स, मजुरी फक्त सहाशे नव्याण्णव प्रति ग्रॅम पासून सुरू. सरकार मान्य हॉलमार्क दागिने, temple jewellery, कलकत्ती pattern jewellery, choker set, holo chain आदी विविध प्रकारचे कमी वजनाचे मात्र दिसायला मोठे असणारे दागिने उपलब्ध. तसेच चांदीचे सर्व प्रकारचे पूजा साहित्यही उपलब्ध. आजच खरेदी करा. श्री करजगीकर ज्वेलर्स, दोनशे चौऱ्याहत्तर पूर्व मंगळवार पेठ, वारद कॉम्प्लेक्स, सराफ बाजार, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर तीस बहात्तर, मोबाईल अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्याहत्तर सदोतीस सत्याहत्तर.
कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी संजय सिंह यांच्या निवडीमुळे कुस्तीपटू साक्षी मलिक आणि विनेश फोगट यांनी जाहीर केली कुस्तीतून निवृत्ती. भारतातील मधुमेही रुग्णांना आता मेक इन इंडिया तंत्रज्ञानाने बनवलेले इन्सुलिन स्वस्त दरात मिळणार. मुंबई महापालिकेत तब्बल दोनशे सत्तर कोटींची सत्तावन्न कंत्राटे एकाच कंपनीला दिली गेली. आदित्य ठाकरे यांचे नाव न घेता मुख्यमंत्र्यांनी केला आरोप. माळशिरस तालुक्यातील वटपळी येथे सहलीच्या एसटीचा अपघात, एक शिक्षक जागीच ठार तर विद्यार्थ्यांसह एक शिक्षक जखमी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.